Hello friends, Rani किचनमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. तर आपला दीपावलीचा फराळ इथे पूर्ण तयार आहे, मस्त खमंग. आणि आता आपण आहे शेवटची आहे रेसिपी आपली चकलीची. तर मस्त खमंग चवदार चविष्ट अशी रेसिपी आपण ज्वारीच्या पिठापासून ही चकली बनवतोय. तर त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. चॅनेलला नवीन असाल तर प्लीज प्लीज सबस्क्राईब करा, कारण येणाऱ्या माझ्या न्यू व्हिडिओज तुम्हाला नोटिफिकेशनद्वारे पाहण्यास मिळतील. तर मस्त खमंग चवदार आणि झटकीपट होणारी ही ज्वारीची चकली नक्कीच तुम्ही एकदा ट्राय करून पहा. तर आपण त्यासाठी काय साहित्य घेतलेलं, काय प्रमाण होतं ते पाहून घेणार आहोत आणि झटकीपट कशी चकली होते तेही पाहणार आहोत. अगदी साध्या सोप्या पद्धतीने आपण चकली बनवलेली आहे. तर दीपावलीतला अगदी खमंग खुसखुशीतला पदार्थ म्हणजे चकली. जास्त खाण्यात येणारा पदार्थ तोही हा चकली आणि चिवडा एवढेच असते. तर नक्कीच ही रेसिपी तुम्ही शेवटपर्यंत पहा. चॅनलला नवीन असेल तर प्लीज सबस्क्राईब करा. तर चला आपण त्यासाठी काय साहित्य, कसं प्रमाण आहे ते पाहून घेऊया आणि रेसिपीला आपण सुरुवात करणार आहोत. राम राम मंडळी, कशा आहात सर्वजण? I hope मजेतच असाल. प्रथम तुम्हा सर्वांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. तर आता दिवाळी चालू झालेली आहे आणि आपण नवीन नवीन पदार्थ आपण बनवत आहोत. तर आज बनवलेले आहे खूप खास अशी आपण रेसिपी बनवलेली आहे आणि ही रेसिपी आहे ज्वारीच्या पिठाची खमंग खुसखुशीत अशी चकली बनवलेली आहे. तर नक्कीच ही रेसिपी तुम्ही राणी किचनला जाऊन पाहू शकता आणि ट्राय करू शकता. अगदी तेल जास्त न वापरता बिना तेलकट अशा ह्या आपल्या चकल्या खमंग आणि खुसखुशीत अशा झालेल्या आहेत. तर पाहू शकता, हे पहा, अगदी खमंग आणि खुसखुशीत अशी ही जास्त तेल न पिणारी ही चकली तुम्ही नक्कीच ट्राय करून पहा. तर खूप सुंदर अशा चकल्या झालेल्या आहेत. तर ज्वारीच्या पिठापासून एक वाटीपासून एक वाटी पिठापासून आपण ही एवढी चकली बनवलेली आहे. हे पहा, एकच वाटी मी वापरलेलं आहे पीठ. तर नक्कीच ही रेसिपी पूर्ण राणी किचन डिशला जाऊन पाहू शकता. तर मस्त खा, स्वस्थ राहा. पुन्हा एकदा सर्वांना happy Diwali. Thank you so much.
तर इथे आपण घेतलेलं आहे ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे, एक दीड वाटी आपण ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. आणि आता त्याच्यामध्ये आपण घालणार आहोत सैंधव मीठ, एक चमच घालायचं आहे. त्यानंतर तुम्हाला जसं तिखट लागेल तसं घालायचं आहे. एक चिमूट एक चमच हळदीपूड घातलेली आहे आणि भरपूर असे तीळ घातलेले आहेत आणि भरपूर घालायचे आहेत, तुम्हाला जेवढे हवे तेवढे तीळ घालून घ्यायचे आहेत. आणि लाल तिखट तुम्हाला चवीनुसार घालून घ्यायचे आहे. तुम्ही याच्यामध्ये मिरची पूड घा मिरची ओली मिरची घातलीस तरी पण छान होते. तर इथे आपण लाल तिखट घातलेलं आहे. त्यानंतर आता काय करायचं आहे, आपण इथे कढई आपण गॅसवरती ठेवलेली आहे आणि एकच वाटी आपण पाणी ओतून घ्यायचं आहे कढईमध्ये आणि त्याला चांगली उकळी येऊन द्यायचं आहे. तर छान अशी उकळी आल्यानंतर तेल घालून घ्यायचं एक चमच असं आणि त्यानंतर हे लगेच एक वाटीचं म आपण घेतलेलं हे पीठ जे आहे त्याची आपण उकड काढून घ्यायची आहे, जेणेकरून छान अशा आपल्या चकल्या होण्यासाठी उकड काढायची आहे. तर पाहू शकता छान असं प घोटून घ्यायचं आहे पीठ थोडंसं हलक्या हाताने आणि एक वाफ काढणार आहोत. एक पाच मिनटासाठी आपण झाकून ठेवलेलं आहे आणि त्यानंतर आपण पाच मिनटानंतर हे बंद करायचं आहे गॅस आणि पाहायचं आहे. आणि त्यानंतर थोडंसं नॉर्मल थोडंसं हे झाल्यानंतर थंड झाल्यानंतर एका ताटामध्ये पटकन ते काढून घ्यायचं आहे सर्व पीठ. गरम गरम असतानाच हे पीठ पटकन मळून घ्यायचं आहे आणि कारण का कारण गरम गरम असतं त्यावेळेतच आपल्या ह्या चकल्या मस्त अशा कडकडीत आणि खुसखुशीत अशा होतात. त्यानंतर नंतर ते पीठ थोडंसं फिसकलं जातं. तर लगेच प्रोसेस करायची आहे. गरम गरम पीठ भा काढल्यानंतर खाली आता लगेच साशा घ्यायचा आहे, पिठाचा गोळा एक करून घ्यायचा आहे. पाहू शकता आता हे पीठ झाकून ठेवायचं आहे, असं उघडं ठेवायचं नाही. एक गोळा फक्त काढून घ्यायचा आहे आणि परत झाकून ठेवायचा आहे. आणि सोयऱ्या घ्यायचा आहे आणि सोयऱ्यामध्ये असं हे गोल रोळी करून सोयऱ्यामध्ये सोयऱ्याला तेल लावायचं आहे आणि हे टाकून द्यायचं आहे सोयऱ्यामध्ये आणि सोयरा वरून आपण बंद करायचं आहे. आता छान अशी चकली पाडून घ्यायची आहे. तर हा सोयरा पण आपला खूप जुना आहे, त्यामुळं पटकन असा बसत नाही आहे. तर पाहू शकता बसवला तरी पण मी तसाच. आणि आता आपण इथे चकली पाडून घेणार आहोत. तर छान अशी आकाराची गोल अशी चकली पाडून घ्यायची आहे.
पाहू शकता किती छान पडते बघा, तुट तुटत नाही किंवा काही नाही. त्यासाठीची प्रोसेस पटपट करावी लागते. अगदी छान अशा चकल्या येत आहेत. आता ही चकली तयार झाली. अशा पद्धतीने आपण चकल्या सर्व तयार करून घेत आहोत. पाहू शकता. आणि झालं की पटकन आपण तळायला टाकणार आहोत. तेल पण जास्त घालायचं नाही आहे, थोडंसंच तेल घालायचं आहे, जेणेकरून एक एक चकली तळावी लागली तरी चालेल, कारण तेल जास्त जात नाही आपलं. ज्वारीच्या पिठाच्या चकल्या आहेत, अगदी कमी तेलात मस्त खमंग कुरकुरीत ही चकली होते. तर पाहू शकता कशी छान अशी गोल्डन कलर येईपर्यंत आपण ती भाजून घ्यायची आहे. पाहू शकता. तर इथे आपली छान अशी चकली तळून झालेली आहे, गोल्डन कलर आलेला आहे. आणि आता अशाच पद्धतीने आपण दुसऱ्या पण सर्व चकल्या आपल्या तळून घेणार आहोत आणि तयार करून घेणार आहोत. तर थोडा वेळ लागतो, अगदी स्लो गॅसवरती अशी चकली हळूहळू तळून घ्यावी लागते, तेव्हाच त्या चकल्या छान खमंग होतात. तर पाहू शकता अशा मी करून ठेवलेल्या आहेत सर्व चकल्या. आता सर्व आपण एक एक करून अशी तळून घ्यायची आहे, त्यामुळे छान अशा तळल्या जातात. दोन दोन तीन तीन जरी टाकल्या तरी छान अशा तळल्या जातात. पाहू शकता अगदी तुटत नाही किंवा काही नाही. बघा किती छान अशा चकल्या आपल्या इथे तयार झालेल्या आहेत. सुंदर चकली आपली इथे ज्वारीच्या पिठाची तयार झालेली आहे. अगदी खमंगन खुसखुशीत अशी ही चकली होते. अगदी तुम्ही नक्कीच एकदा ट्राय करून पहा ही चकली. अगदी तांदळाच्या चकलीपेक्षा सुद्धा सुंदर चवदार अशी ही चकली लागते आणि खाण्यासाठी सुद्धा मस्त असते, कारण हेल्दी असते, कारण ही ज्वारीच्या पिठाची चकली आहे, त्यामुळे आपल्याला काही त्रास पण नाही आहे. आणि त्याचबरोबर आता आपण इथे सर्व करून घेऊया एका डिशमध्ये. पाहू शकता किती सुंदर अशा आकाराच्या झालेल्या आहेत, वरती तीळ दिसत आहेत. तर नक्कीच तुम्ही ट्राय करून पहा ज्वारीची खमंग चवदार चविष्ट स्वादिष्ट खुसखुशीत अशी चकली. तर नक्कीच ट्राय करा. आणि तुम्ही कुठून हा व्हिडिओ पाहता ते सांगा. तुम्हाला माझे व्हिडिओ आवडतात का? आवडत असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा. चॅनलला नवीन असेल तर प्लीज सबस्क्राईब करा. आणि तुम्ही माझे व्हिडिओ कुठून पाहता ते सुद्धा कमेंट्समध्ये नक्कीच सांगा. तर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि कमेंट्समध्ये सांगा तुम्हाला माझी रेसिपी आवडतात का, जेणेकरून मला छान छान रेसिपी करण्यास प्रोत्साहन येईल आणि उत्सुकता वाटेल.
हॅलो मंडळी.
तर अशाच माझ्या रेसिपी पाहत राहा, खात राहा, मस्त राहा. दीपावलीच्या पुन्हा एकदा सर्वांना खूप खूप खमंग खमंग शुभेच्छा. Thank you so much. मस्त खा, स्वस्थ राहा. भेटूया आपण अशाच न्यू व्हिडिओसहित. तोपर्यंत thank you so much.
लागली का झोप?